सोनिया गांधींचे जॉर्ज सोरोस यांच्याशी संबंध आहेत अशा स्वरूपाचा आरोप हा भाजपच्या वतीने केला जातोय, काय सांग?
मला वाटतं गेले चार पाच दिवस आपण पाहिलं असेल की लोकसभेचं सत्र सुरू असताना सदन चालत नाही आहे. त्याचं कारण एकमेव एवढंच आहे की मुळात अदानींवर निव्वळ आरोप नाही झालेत. अमेरिकेमध्ये अदानींवर इंडेक्टमेंट म्हणजे त्यांच्यावर आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आरोप निव्वळ नाही केले, आरोपपत्र दाखल केले तिकडच्या कोर्टामध्ये. ते केल्यानंतर अदानीचा विषयावरून लोकांना विचलित कसं करावं आणि दुसऱ्याकडे विषयाकडे कसं घेऊन जावं याबाबत पारंगत आहे भारतीय जनता पार्टी. आणि म्हणून त्यांनी त्या अदानीच्या विषयावर बाहेर निदर्शनं होत आहेत, सभागृहात दोन वेळा सभागृह बंद झालं, त्यावर अवाक्षर बोलत नाहीत आणि मग त्या विषयावर कसं वेगळं करायचं त्याचा हा प्रयास आहे. जॉर्ज सोरोस कोण आम्हाला काही संबंध नाही, वित्तीय संस्थेचा पुरवठा करणारी ती फाउंडेशन आहे, त्याचं त्याचे याचे संबंध. माझं म्हणणं आहे की त्याचे संबंध जे तुम्हाला अगोदरपासून माहिती होते, मग त्या संबंधावर अदानींवर आरोप होण्याची तुम्ही वाट पाहत होता का? अदानींवर आरोप झाल्यानंतर जॉर्ज सोरोस आठवतो तुम्हाला? यातच खरं ज्ञानबाची मेख आहे, ती ओळखली पाहिजे जनतेनं की ही हा जो आरोप त्यांच्यावर होतोय तो आरोप अदानींच्या संदर्भात अमेरिकेमध्ये तेथूनच्या कोर्टामध्ये आरोपपत्र दाखल केले आहे. ते आरोपपत्र काय आहे? लाचलुचपतीचं आहे बरं, नुसता भ्रष्टाचार नाहीये. लाचलुचपत दिली कुणाच्या पैशावर? अमेरिकन जनतेच्या पैशावर. अमेरिकन जनतेने त्यांच्या त्यांच्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली, ती पैसे त्यांनी लाच देण्यासाठी वापरले असा आरोप आहे त्यांच्यावर. त्या आरोपाबद्दल एक शब्द बोलत नाहीत, कारण त्याच्यामध्ये भारत बदनाम होतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे, लक्षात घ्या. देश बदनाम होतोय, देशामध्ये सगळ्या म्हणजे एअरपोर्ट असू द्या, बंदर असू द्या, रस्ते असू द्या, कोळसा असू द्या, वीज असू द्या, सगळीकडे अदानी आहेत. त्यामुळे तिथं झालेल्या आरोपाचे परिणाम इथं होणार. इथे गडगडलं होतं, सेन्सेक्स गडगडला होता, शेअर बाजार गडगडला होता, तो पुन्हा स्थिरावण्याचा प्रयत्न करतात. सगळा व्यवहार करण्यात पारंगत लोक आहेत ती. आणि म्हणून जॉर्ज सोरोस, आता हा जॉर्ज सोरोस काय करतो तो म्हणजे त्यांनी काश्मीरसाठी काय केलं होतं, त्याच्याबद्दल त्याची भूमिका काय होती, अरे ती आता अदानीवर आरोप केल्यानंतर. आणि म्हणून जनतेने हे ओळखलं पाहिजे, एवढंच मला या निमित्तानं सांगायचंय. त्यांना जर करायचे त्यांनी जरूर करा, पुराव्यानिशी करा, पण मग अदानींवर गप्प काय ह्याचाही उत्तर द्या.
राहुल गांधी आजही म्हणतात अदानी मोदी भाई, मोदी अदानी भाई भाई.
मग म्हणून तर ते झोंबताय ना, ती ती जी पिन आहे, ती जी टाचणी, ती वळते कुठे, तो ती बरोबर तो काटा तिकडे वळतोय, म्हणूनच तर सभागृह गोंधळ पाडलं. तर तीस सेकंदामध्ये सभागृह बंद पडतात. कधी झाले का असं? आले आले आवाज सभागृह बंद, ऍडजन. यातून समजून घ्या आपण.
सर, आज बेळगावमध्ये maharashtra एकीकरण समितीचे कार्यकर्ते घुसले होते आणि कोनगोळी टोलनाक्यावर त्यामध्ये शिवसैनिकही होते तुमचे, त्यांना सगळ्यांना पकडून आता परत कोल्हापुरामध्ये पाठवले पोलिसांनी.
संजय पवार आणि इतर पदाधिकारी.
कर्नाटकात सरकार कोणाचंही असू द्या, पण कर्नाटकी जनता, कर्नाटकचं सरकार बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदरच्या संदर्भात सातत्यानं अतिशय वाईट भूमिका घेत असतात. मला दुर्दैव असं वाटतं, justice delayed is justice denied. आता कोणाकडे मागायचं? सर्वोच्च न्यायालयाचे तमाशे आपण चंद्रचूडांकडे पाहिलं, त्यांनी चूडच लावली न्यायाला, नावात चूड आहे त्यांच्या, त्यांनी चूड लावली न्यायाला. त्या चंद्रचूडांनी न्याय नाही दिला तर काय बाकी यंत्रणा काय अपेक्षा करता? साठ वर्ष जवळजवळ त्या केसला होत आहेत आता, पण सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे ती, तुम्हाला न्याय देता येत नाही. न्यायपालिका सगळ्या ध्वस्त झालेल्या आहेत, उपकृत झालेल्या आहेत, कुणाच्या तरी दबावाखाली काम करत असतात आणि म्हणून त्यांना न्याय मिळत नाही. परंतु तिथल्या जनतेचं कौतुक केलं पाहिजे की इतके वर्ष होऊ नये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ती माणसं उतरत असतात. शिवसेना, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, जे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब पक्षप्रमुख म्हणून चालवतात, त्या शिवसेनेचा शिवसैनिक आजही बेळगाव कारवारसाठी रस्त्यावर उतरलेला.
समाजवादी पक्ष म्हणतोय की आम्हाला अखिलेश यादव यांनी महाविकास आघाडीतनं बाहेर पडायला सांगितलंय. तशी अबू आझमी म्हणतात आणि ते म्हणतात की आम्ही बी टीम मध्ये, तुम्हाला आज समजलं का? बाबरी मस्जिद पाडणाऱ्यांसोबत आम्ही राहणार नाही.
मला असं वाट मला असं वाटतं की त्यांना सुद्धा याच कळलं का? आता मला आश्चर्य, मला वाटतं हे वादाचे विषय वाढवूया नको आपण. त्यावर वरचे आम्ही जर महाविकास आघाडीचे सर्व जे नेते मंडळी आहेत ते एकत्र बसून त्यावर निर्णय घेतील.
बांगलादेशमध्ये बांगलादेशमध्ये सर, मंदिरांना अ, ज्याच्यावरती जसं व्हँडलिझम होत चाललंय मागच्या काही दिवसात आणि ज्या प्रकाराने इस्कॉन प्रिस्टला अरेस्ट केलं, त्याला घेऊन काय म्हणणं आहे?
त्याच्यापेक्षा हा हा मला वाटतं आज तर गेल्या दोन दिवसातली तर घटना अतिशय भयंकर आहे.
हिंदूंवर अत्याचार.
मी आज सभागृहामध्ये तो विषय उचलण्यासाठी तयारीत होता, माझं मन धारणा होती आज उचलायचा हा विषय. गेले दोन महिने बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, मंदिरांवर हल्ले होत आहेत. त्या इस्कॉनच्या मंदिरावर पेट्रोल टाकून त्यांच्या मूर्त्या जाळल्या गेल्या. विश्वगुरु ना, शेजारचं एवढंच राष्ट्र धमकावतंय. तुम्ही विश्वगुरु म्हणता स्वतःला, तेवढंच राष्ट्र तुम्हाला धमकावतंय, त्याच्यावर क्रिकेट खेळता तुम्ही. आणि मग या संदर्भात आजही म्हणजे आज काहीतरी गेलेत परदेश मंत्री, परदेश मंत्री किंवा परदेश सेक्रेटरी गेलेत मला वाटतं, तिथं गेलेत बांगलादेशला. तुम्हाला काहीच वाटत नाही? इस्कॉनचा तो अधिकृत पदाधिकारी आहे नाही हा वेगळा भाग, तो ते बघून घेतील. पण अटका होत आहेत, हिंदूंवर हल्ले होत आहेत, मंदिरांवर हल्ले होत आहेत. स्वतःला हिंदुत्वाची भूमिका घेऊन उभी राहणारी माणसं मूग गिळून गप्प आहेत, याचं उत्तर मिळत नाही. यावर सुद्धा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब एक अवाक्षर बोलत नाही. यातच हिंदूंची चिंता खरं तर ज्यांनी स्वतःला ढोल बजवत असतात त्यांना त्यांना विचारलं पाहिजे की ती चिंता तुम्ही काय करताय. दोन महिने तेथूनच्या जनतेवर अत्याचार होतोय, त्यांच्यावर क्रिकेट खेळत बसता, हे अतिशय निषेधार्ह आहे.
विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकरांचीच आज निवड झाली आणि त्यात उपमुख्यमंत्री शिंदेंनी, ऐका का, शिंदेंनी असं म्हटलं की आता पराभव पचवायला पाहिजेत, उगीच रडी, रडीचा डाव खेळू नका.
अभिनंदन, बस. पराभव झाले बघा, तर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. आम्ही तर मला वाटतं आदरणीय उद्धवजींनी त्या दिवशीच सांगितलं, निकाल आला मान्य आहे, पण तो अनाकलनीय आणि अनपेक्षित आहे असं ते म्हणाले. त्याच्यापेक्षा आणखीन काय बोललं पाहिजे? तो त्यांनाही पचलाय की नाही विचारा पहिल्यांदा, त्यांना विजय पचलाय का विचारा पहिल्यांदा.
हिंदी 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 सर, जॉर्ज सोरोस आणि बांगलादेशाच्या रोल.
मला नको हिंदी, हिंदी मला नको हिंदी.
तुला हिंदी बोल.
हा पाहिजे ना हिंदी.
सर, जॉर्ज सोरोस को लेकर सोनिया गांधी की लिंक बताई जा रही है आ, और ये दो दिनों से पार्लियामेंट में भी मुद्दा उठाया जा रहा है बीजेपी की ओर से.
पहली बात ऐसी है कि जिस दिन निशिकांत दुबे जी ने ये मुद्दा उठाया, सदन कैसे चल रहा है वो भी तो देख लो आप. पहली बात ऐसी कि कौन से नियमों के आधार पर उसे बोलने दिया जाता है. जब उन्होंने आरोप लगाए, यहां से विपक्ष के नेता खड़े रहे, बोले हमें भी उनके ऊपर बोलना है, तो बोलने नहीं दिया जाता है. दूसरे दिन दोबारा फिर निशिकांत दुबे को बोलने दिया जाता है. ये कौन सा तरीका है मुझे मालूम नहीं. अब रही बात जॉर्ज सोरोस के संबंध अगर है तो उसके ऊपर अगर बोलना आपको है तो बोलिए, लेकिन एक बार मुझे आपको सवाल है कि अदानी के बारे में चुप क्यों हो? ये सब कभी याद आया आपको? जब अदानी साहब के खिलाफ अमेरिका में आरोप पत्र दाखिल हुआ है, सिर्फ आरोप नहीं है, आरोप पत्र कोर्ट में दाखिल हुआ है. और ये आरोप पत्र दाखिल करने वाली अमेरिका ने कहा है कि ये अदानी साहब ने हमारे हमारी जनता के वहां जिन्होंने उनके ऊपर पैसे इन्वेस्ट किए थे, उनका पैसा करप्शन के लिए यूज किया, इसका उनके ऊपर आरोप है. ये आरोप उनके ऊपर लगने के बाद में चार दिन चुप रहे, फिर उन्होंने एक मार्ग निकाला. इसमें तो आप जानते हो कि बहुत ही माहिर है भारतीय जनता पार्टी, कैसे विचलित करना, कैसे दूसरी तरफ लेके जाना, कैसे दूसरी दिशा में भटकाना, भटकाने में माहिर है. उस विषय का जवाब नहीं दे रहे, उसके ऊपर ना आदरणीय प्रधानमंत्री बोल रहे, ना कोई गृह मंत्री जी बोल रहे, ना फाइनेंस मिनिस्टर बोल रही है. तो क्या करना है? जॉर्ज सोरोस निकाल दिया. अब जॉर्ज सोरोस आज है, अगर संबंध आज है तो आज बताओ, कल थे तो, तो कल तक चुप क्यों थे, उसका भी जवाब नहीं. क्या संबंध होना मतलब क्या है? जॉर्ज सोरोस कौन है? गुनाहगार है कि कोई माफिया है, वो भी तो बताओ. तो ये सब जो चल रहा है ये इसलिए चल रहा है कि अदानी साहब पर जो आरोप अमेरिका में हुए हैं, उनके ऊपर सिर्फ आरोप नहीं हुए हैं, उनके ऊपर करप्शन के आरोप कोर्ट में दाखिल हुए हैं.
उनका कहना है,
इसलिए ये छुपाने के लिए, उसको उससे भटकाने के लिए ये नया तरीका भारतीय जनता पार्टी ने अपनाया और सदन वो खुद नहीं चलने दे रहे, क्योंकि वो जानते हैं इसके ऊपर सदन नहीं चलेगा.
किरण रिजिजू कहते हैं कि पार्लियामेंट जो है वो उनको चलाना है, बट ये एक आउटसाइड फोर्स है जो देश में इंटरवीन कर कर देश को चलाने की कोशिश कर रहा है.
अरविंद जी, इस्कॉन में
बा मुझे कमाल लगता है, किरण रिजिजू की कमाल लगती है.
एंटी इंडिया फोर्सेस है और कांग्रेस उसको सपोर्ट कर रही है.
भैया मेरे भाई, आप तो विश्वगुरु की बात करते हो, विश्व गुरु होने के बावजूद दूसरा कोई आकर अपने राष्ट्र में कर रहा है तो इसका मतलब आप हतबल हो, आप हतबल हो कि आप उसको रोक नहीं पा रहे। और ये जो भटकाने वाली बात है ना, पहले छोड़ो. बांग्लादेश में देखो ना क्या कर रहे हो आप.
तो बांग्लादेश को ही लेकर सवाल है कि इस्कॉन के वहां पे प्रीस्ट को अरेस्ट हुई है, दो दिन से हिंदुओं पर हमले हो रहे हैं.
टेम्पल मंदिर को वैंडलाइज किया गया है.
दो महीने हुए भाई साहब, दो कितना देख, दो महीने हुए हैं, वहां के मंदिरों के मूर्तियों पर पेट्रोल जलाकर मूर्तियां जलाई गई. ये दो दिन पहले हुआ. हिंदुओं पर हमले हो रहे हैं, मंदिरों पर हमले हो रहे हैं. ये तो हिंदुत्व की बात करने वाली भारतीय जनता पार्टी है ना, उनसे सवाल पूछिए ना. जब हिंदू को वहां मारे, उनके साथ क्रिकेट खेलते बैठते हो आप लोग, क्रिकेट खेल रहे थे ना आप, तो नहीं पूछा अब तक. इतना सा छोटा राज, राष्ट्र है जो उस वक्त की हमारी प्रधानमंत्री आदरणीय इंदिरा गांधी जी के कणकर भूमिका की वजह वो राष्ट्र का निर्माण हुआ है. वो उपकार भारतीय भारत के उपकार है उनके ऊपर, उनकी राष्ट्र निर्मित पर. सारे भूल गए और हमारे हिंदू तो हिंदू लोगों पर वहां अत्याचार कर रहे हैं, मंदिर जला रहे हैं और भारत की सरकार हिंदुत्व की बात करके चुप कर बैठी है. आज पहली बार सेक्रेटरी गया है, सोच लो वे सारे विषयों पर अगर वो असफलता है तो छुपाना क्या है. चलो नए नए विषय निकालो, इसमें वो लोग बहुत मांगे.
सर, एक बहुत इंपॉर्टेंट टॉपिक ये है, कीर्ति आजाद कहते हैं एक ही शेरनी है, कांग्रेस का स्ट्राइक रेट दस प्रतिशत है, हमारा स्ट्राइक रेट सत्तर प्रतिशत है. संयम आ चुका है, जो परफॉर्मेंस कर रहा है उसे ही मौका मिलना चाहिए. इंडिया गठबंधन का लेड ममता बनर्जी को देना.
ये ये आप मैंने ये खबर मैंने अखबार में पढ़ी है. उस बारे में इंडिया गठबंधन के सारे जो नेता है, धुरीण है, वो इकट्ठे बैठकर निर्णय ले लेंगे.
Thank you sir.
पोरांनो.
Zee चोवीस तास.